नवीन मुंबईमधील पनवेलमध्ये एक संतापजनक घटना समोर आली आहे. लोकलमध्ये महिलांच्या डब्यात चढलेल्या एका 50 वर्षीय व्यक्तीला महिलांनी हटकल्याने त्या व्यक्तीने 18 वर्षीय महाविद्यालयीन तरुणीला धावत्या लोकलमधून ढकलून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खारघर येथील एका शिक्षण संस्थेत अभियांत्रिकीचे शिक्षण घेत असलेल्या तरुणीने पनवेल बसस्थानकातून फलाट क्रमांक 3 वरून सकाळी 8च्या सुमारास CSMT गाडी पकडली. यावेळी तिच्यासोबत तिची मैत्रिणी सुद्धा होती. लोकल सुटण्यापूर्वी शेख अख्तर नवाज हा महिलांच्या डब्यात चढला. शेख डब्यातील महिलांनी जाब विचारला असता तो वाद घालू लागला. रागाच्या भरात त्याने धावत्या लोकलमधून तरुणीला पाठीमागून जोरदार धक्का दिला. त्यामुळे तरुणी लोकलमधून खाली रेल्वे रुळावर पडली. त्यात ती जबर जखमी झाली आहे. या संतापजनक घटनेचा व्हिडिओ आता समोर आला आहे. त्यात दिसत आहे की या व्यक्तीला काही नागरिकांनी रेल्वेतून बाहेर काढलं आहे. तरुणीला ढकलल्यानंतर आरोपी शेख अख्तर याने खांदेश्वर रेल्वे स्थानकातून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र डब्यातील महिला प्रवाशांनी रेल्वे पोलिसांना घडल्या प्रकाराची माहिती दिली असल्याने पोलिसांनी त्याला खांदेश्वर स्थानकात ताब्यात घेतले. त्यानंतर पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात BNS कलम 109 नुसार, भारतीय रेल्वे अधिनियम कलम 162 आणि 138 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी शेख हा फिरस्ता असून त्याचे कोणीही नातेवाईक नाहीत. प्राथमिक तपासात त्याचे मानसिक संतुलन बिघडल्याचे आढळून आले असून त्यातूनच त्याने हे कृत्य केल्याची शक्यता आहे. न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय तायडे यांनी दिली. या घटनेनंतर सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे.